नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल झालेलं गुरसाळेचं मैदान अंधार पडल्यामुळं काल मैदानाचा फायनल झाला नाही आणि तो फायनल आज पळाला. मित्रांनो, 10:15च्या सुमारास आज या मैदानाचा फायनलचा फेरा पळाला. काल पात्र झालेली सर्व बैल आज पळाली. मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये बब्या आणि सर्जानं एक नंबर केला, फायनलमध्ये एक नंबर केला. गाडी तास नंबर 5वर होती. मित्रांनो, बकासुरचं काय झालं? बब्याच्या शेजारच्या तासात म्हणजे तास क्रमांक 6वर बकासुर आणि वादळची गाडी होती. पण आजच्या या मैदानामध्ये बकासूरचं नेमकं झालं काय? तर मित्रांनो, बकासुर आणि वादळच्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. याचं कारण असं आहे मित्रांनो, गाडी बब्या सर्जाला टफ फाईट देत होती. निकाल रेषेच्या जवळ येईपर्यंत गाडी अतिशय जबरदस्त पळत होती, लढत देत होती. पण जशी निकाल रेष जवळ आली त्यावेळेस गाडी फॉल झाली. मित्रांनो, वादळच्या साईडनं गाडी फॉल झाली, नाहीतर आज बकासूरचा एक किंवा दुसरा नंबर नक्कीच झाला असता. गाडी अतिशय चांगली पळाली, पण गाडी फॉल झाली निकाल रेषेच्या जवळ आल्यावर, त्यामुळं गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बकासूरनं परवा दिवशी पळून 2 नंबर केला होता. काल गट आणि सेमी पळाला, आज परत फायनल पळाला आणि दुसरा किंवा पहिला क्रमांक झाला असता, पण गाडी फॉल झाली. पण नक्कीच पुढच्या मैदानामध्ये लवकरच एक नंबर होईल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.